आभाळ वगैरे भरपूर आलेलं आहे, भयानक. बघा, हे बघा इकडं. भरपूर पाऊस पडण्याची शक्यता आहे. हे बघा इकडं. हे कसा कसं गडगड गडगड वाजतंय. हेट बघा, ए पाऊस. पण असं करून हे बघा. बघा पावसामध्ये थोड्याच वेळात पाऊस सुरू होईल. पाऊस दाट शक्यता आहे पावसाची, फुल भरपूर आभाळ आलेलं आहे. बघा इकडं. पावसाची एवढी दाट शक्यता आहे. बघा, हे बघा, हे आमच्या इकडे साईडला एक मंदिर आहे. हे बघा, मस्त लहान लहान मुलं पावसाचा एन्जॉय घेत आहेत. बघा, मस्त झाड आहे तिकडं, मस्त शांत शांत वातावरण आहे. हे बघा, इथं मंदिर आहे. हे जे इथं आहे ना, इथं मंदिर आहे समोर. धन्यवाद फॅमिली. आमचे मित्र कुठून बघतात आम्हाला इथं कमेंट करा प्लीज. खूप आभाळ आले इकडं भरपूर, असं वाटते इतका पाऊस जोरात येईल, भयानक. ते बघा, ती समोरची बिल्डिंगला किती हे झालेलं आहे बघा. ते बघा तिकडं किती आहे.
ते बघा, साईडला गाड्या वगैरे लागल्या. थोड्याच वेळात पावसाला सुरुवात होण्याची शक्यता दाट. चला चला चला. बघा, इकडं तर खूप आभाळ आले भयानक. बरोबर घार कशी पडते. कसं गड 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 आवाज येते बघा. भयानक पाऊस येण्याची शक्यता आहे असं वाटते. गाव कोणते विशाल? आमचं गाव, आम्ही नांदेड परभणीचे आहेत. आपलं कोणतं गाव आहे? आम्ही आता इथं असतो, पुण्यामध्ये राहतो, पुण्यामध्ये. कोण आहे विशाल 777 बार बापरे, काय म्हणतात बाबा? गाव कोणतं? काय म्हणता विशाल बा? काय तुझं काय म्हणणं आहे? अंतरवाली सराटी कोणाचं गाव? तुमचं गाव आहे का अंतरवाली सराटी? बारबापे कोणाला म्हणतोस? म्हणजे असं काही स्पेसिफिक नाव आहे का ते? <laughs> तुम्हाला नाही म्हणलो. अरे दादा, तसं नाही, मला वाटलं काय आहे. ओके ओके, धन्यवाद दादा. तसं नाही, अंतरवाली सराटीमधून बोलतोय दादा. वा वा, धन्यवाद. आपण जरांगे पाटलाच्या गावातून बोलतायत. खरंच तुम्हाला नशीब आहे माझ्या तुमचं जरांगे पाटलासारखं. ओके, सॉरी बॉस. ओके, चल नाही, चला चला, तसं काय पण जरांगे पाटलासारखं तुम्हाला नेता भेटला, खरंच खूप नशीबवान आहे तुम्ही अंतरवाली सराटी गाववाले. आणि असला नेता भेटणं मुश्किल आहे बाबा भविष्यामध्ये. स्वतःच्या फॅमिलीची काळजी करत नाही तो माणूस. बघा.
तुम्हाला तसं नेता भेटणं भविष्यामध्ये तर मुश्किल आहे. Thanks, तुमचं welcome आहे विशाल भाऊ. तुम्ही साहेबाला नाही भाऊ, आम्ही नाही सभेला नाही नाही आलो, कारण माझं छोटंसं बाळ आहे ना, त्याच्यामुळं आम्हाला आमची मॅडम सुट्टीच नाही भेटली. आम्ही इकडं आलो होतो सभेला, पुण्यात जेव्हा सभा होती ना तेव्हा तिकडं आंतरवाली सराटी नाही आलो. हे बघा, तुमच्या गावाकडे पाऊस चालू का? इकडं बघ भरपूर पाऊस पडण्याची शक्यता आहे. असं वाटतं इथं एवढं पाऊस येईल. विशाल ओके, धन्यवाद विशाल भाऊ. ओके, धन्यवाद. आपले बाकीचे पण मित्र आहेत, पण ते लाईक पण म्हणजे असे काही कमी पण करत नाहीत कुठून होतं. बाकीचे मित्र आहेत आपल्याकडे जवळपास 250 मित्र आता लावू आहेत आपल्याकडं झालेत. असं का बरं होते? चला मग बाबा. ओ ओ काय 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 ओ काय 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 ओ हवा येते किती लोक. हाय राहुल चव्हाण भाई, हवा काय काय ते बघ तिकडे पाऊस पडते बघ, पाऊस पडते. हाय, पाऊस पडते. आता आंघोळ केली, आता आंघोळ केली तू. राहुल चव्हाण भाऊ कुठून आहेत तुम्ही? हे सर सर एक बाल सर पिल्लू बाजू सर, एक मिनिट एक मिनिट साईडला सर सर जा जा आतमध्ये आंघोळ. हे बघ आता पावसाला सुरुवात झाली बघा. चला चला पाऊस पाऊस येते, चला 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 आत घरात चला, आतमध्ये चला चला जा मम्मीकडे जा जा जा, पळा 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 लवकर. Thank you thank you boss. Rahul Chavan भाऊ आपण कुठून बोलतायत? हॅलो राहुल भाऊ, आपण कुठून बोलताय? हे बघ इकडं आता विजा पडतायत, विजाचा गडगडाट. ओ काय रे पिलू, काय म्हणते कोण? खूप पाऊस पडण्याची शक्यता इकडं मित्रांनो, भरपूर असं वाटतंय, भर एवढा पाऊस येतोय. हे बघा आता तर बापरे मित्रांनो, एवढे आहेत, लाईक काहीच नाही. लाईक एक एक चला आतमध्ये जा, पळा पळा पळा. ए हे बघ पिल्लू, त्या आता हे बघ, हे ते अंकल बघ काय म्हणतात बघ. हाय म्हणतो तुला, हाय कर, हाय कर बरं. गेली त्यातमध्ये. चला मित्रांनो, मग काल जयंती कुठं कुठं साजरी केली तुम्ही? आम्ही गेलतो पिंपरी चिंचवडला. तुम्ही कुठे गेलते? कमेंट करा प्लीज. हाय विशालराव भाऊ, आपण जयंतीला हजर होता का कुठं? नाही. इतकं दिल माहे कधी सराव, तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं. भीमा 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 भीमा. Okay. Yes yes Rahul, hi Rahul भाऊ, हाय विशाल भाऊ. विशाल भाऊ कुठं चालले गेले का? हाय अंतरावले, आमचे विशाल भाऊ दिस अंतरावले सराटेमधून लाईव्ह सध्या. नको, पप्पा सोबत नाही. इकडे पिल्लू इकडे. नाही बरं, नाहीत नाही, नो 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 नो, नाहीत नाही. बघ पाऊस तर बघ, कसले विजा चमकत आहेत हे भयानक, खडखड खडखड. विजा असे चमकतात खडखड खडखड, विजांचा चमचमाट. ओके, धन्यवाद मित्रांनो.
आमचे काल सचिन भाऊ होते. सचिन भाऊ म्हणे तुम्ही लाईव्ह जाता, काय करता? सचिन भाऊ आहेत का ऑनलाईन सध्या आता? सचिन भाऊ नाही, सचिन भाऊ नाही सध्या. सध्या अरे मित्रांसोबत गप्पा मारत, मित्र कोणीच नाही ऑनलाईन सध्या. हे बघा.
करून.